नमस्कार मंडळी, आता मी आहे रिद्धी सिद्धी टॉवरमध्ये. इकडे आहे ना, आता सगळ्यालाच माहिती आहे की पंढरपूरला जाण्यासाठी आळंदीमध्ये इथे खूप गर्दी असते, दिंडी येते इथे खूप मोठ्या प्रमाणात. आणि आता आहे रिद्धी सिद्धी टॉवरमध्ये. इथे प्रत्येक वर्षी आलेल्या दिंडीच्या खूप लोकांची इथे दोन तीन दिवस राहण्याची सोय असते आणि खूप लांब लांबून लोक येतात इथे दिंडीमध्ये. तर मी आता तुम्हाला दाखवते की दिंडीसाठी कुठून कुठून इथे लोक आलेले असतील. आणि एवढ्या पावसात, काल खूप पाऊस होता ॲक्च्युली, आणि एवढ्या पावसामध्ये या लोकांनी दिंडीसाठी येणं खूप महत्त्वाचं. येतातच ते, खूप जण येतात दिंडीमध्ये. तर आता आज आपण पाहूयात की खरंच किती लोक कुठून कुठून आलेत. तर आता काही लोक आलेत सोलापूरहून. सोलापूरला म्हणजे पंढरपूरच्या जवळच. आता ते सोलापूरहून आळंदीला येऊन परत पंढरपूरला पायी पायी जाणार आहेत. तर आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊयात की तिकडनं इथं येऊन परत कसं जाणार आहेत.
सात हंड्रेड गळ्यात टावेल चाफर सगळं पाहिजे. वारकरी कशी राहते ते. हम्म.
नमस्कार सगळ्यांना, जय हरी.
जय हरी.
तुम्ही कुठून आलात सगळे?
सोलापूर.
सोलापूरहून. आता केव्हा निघालात सोलापूरहून?
सतरा तारखेला काल.
सतरा तारखेला, समजा काल.
हा हा
आता तुम्ही सो पंढरपूरच्या जवळच आहेत ना राहायला, सोलापूर म्हणल्यावर.
हा.
आता इथं येऊन परत पायी पायी जाणार?
इथं आळंदीला येऊन आता उद्या माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर आळंदीला निघणार आम्ही.
परत पंढरपूरला?
हो, पंढ पंढरपूरला निघणार. हा,
पंढरपूरला जाणार. किती जण आहेत तुम्ही सगळे?
एक तीनशे जण आहे ते.
आमचे साडे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे जण.
हा,
त्याच्यात म्हणजे तुम्ही ट्रकमध्ये आलात हो ना? आणि आता जायला किती दिवस लागणार तुम्हाला?
आम्हाला बावीस.
बावीस दिवस लागणार जायला. किती वर्षापासून येत आहे?
सतरा.
सतरा.
सतरा वर्षापासून तुमचं टीम येत आहे.
हा हा
आणि इथं रिद्धी सिद्धीमध्ये येतात तुम्ही, हमेशा येतात ना?
हा
अच्छा, तर रिद्धी सिद्धीवाले खूप छान सोय करतात तिथे आहे ना?
हो, करतेत. हा,
एक नंबर सोय करतात. आणि ते वाटच पाहत होते तुम्ही सगळे कधी येत आहेत ते, कारण सगळ्यांना आनंद होतो दिंडीतले लोक आले की. आणि आता तुम्ही जाणार तर तुम्हाला कुणाला असं त्रास वगैरे काही होतो का असं जाताना?
काय नाही नाही,
काही होत नाही. पाऊस पाणी एवढा आता सध्या प्रचंड पाऊस आहे आपल्याकडे,
तरी पण काय होत नाही.
काय वाटत नाही आपल्याला.
काही वाटत नाही, कारण माऊलीच्या दर्शनाला जाताना असं सगळं फ्रेश वातावरण आहे.
हा हा.
बघा आता मी पाहते पण की कोण कोण आलेत, खूप जण लांब लांबून आलेत.
हम्म.
आपण सगळ्यांची भेट घेऊयात. जय हरी.
जय हरी.
कुठून आलात सगळ्या?
ते नुसतं हे करा.
सोलापूर.
सोलापूर.
हो, इकडे बोला.
कुठून आलात? इटकर. कोण काय? सोलापूरचे. अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे बरं आहे. हे सगळे तुम्ही पायी पायी जाणार का सगळे? अच्छा, चांगलं आहे. नाश्ता सगळ्या सोबत घेऊन आलात का? <laughs> बरोबर आहे बरोबर आहे. हा, हम्म. तर किती जणींचा ग्रुप आहे तुमचा?
आम्ही आता इथं नऊ जणी आहे.
नऊ जणी आहेत सगळ्या जणी. आणि आता सगळ्या पायी पायी जाणार? अच्छा, मग जाता जाता काय काय मज्जा करणार तुम्ही?
आम्ही पवळी खेळणार, फुगड्या खेळणार.
अच्छा, आणि वर्षातला हा सगळ्यात मोठा सण असल्यासारखाच आहे, सोहळा मोठा आहे. तर सगळ्या जणी अजून एन्जॉय करा जाताना आणि माऊलींचे दर्शन घ्या सगळ्या जणी व्यवस्थित. असेच गोळ्या मिळ्याने राहा. जय हरी. हा, आपण पाहूयात आता इकडे किती जण आहेत. कुठून आले सगळे?
सोलापूर.
सगळे सोलापूरहून आलेले आहेत बघा, किती छान. आणि सगळ्यांचं सध्या चालू आहे नाश्ता. हो, तुमचं नाव काय ताई? तुमचं नाव काय?
विठाबाई.
विठाबाई. कधीपासून वारी करताय?
पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा आलेत. अरे वा, कुणी आणलं?
शेजारने ना.
शेजारनी. अरे वा, अशी शेजारनी पाहिजे. शेजारणीने आणलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, असं झालं तुमचं आहे ना? बघा, पण खूपदा हे गाणं ऐकलेलं आहे, शेजारणीने आणलं ग बया आणि पंढरीला नेलं ग बया. तर इथं दोन शेजारणी आहेत अशा की खरंच एका शेजारणीने दुसरीला आणलंय आणि ते आता पंढरीची वारी करतायत. तर आता तुम्ही घेऊन आलात, तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद वाटतंय.
आनंद वाटतंय? अशा सगळ्या जणी घेऊन या आता शेजारनी, आहे ना? तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव विठ्ठल आहे.
विठ्ठल. विठ्ठल चालले विठ्ठल विठ्ठलाच्या दर्शनाला.
विठ्ठलाला पांडुरंगाला चालला. हा,
<laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. सगळेजण मजेत जात आहे सगळेजण.
मजामध्ये.
हो, आता काय bhajan kirtan करत जाणार सगळे, आहे ना?
हा, bhajan kirtan, हा पोटपूजन.
आता तुम्ही सगळे येणार आता youtub वर, फेसबुक वर, पंढरीच्या वारीचे.
हा बोला. हा हा
या शेजारीन बाई ज्या सगळ्याला घेऊन यायला लागल्यात <laughs> आहे ना? बघा, शेजारणीमुळे तुमच्या आज पंढरीची वारी व्हायला लागली आहे ना? ते देवाची कृपा, अशी शेजारी सगळ्याला भेटोत. असं पकडा.
या इथं मध्ये या.
नाही, एकच घास घेऊन जाणार आहे मी.
या माऊली, बसावं. आता तुम्हाला आमच्या संघ नेणार आहोत.
<laughs> येत ना मग. हा? <laughs> म्हणजे यांनी ह्यांना नेलं, आता तुम्ही मला घेऊन जा सोबत.
हा हा, मी पण येणार.
हो.
हे चटणी भाकर बघा जरा, ही डाळ आहे, एकच नंबर.
अरे बापरे, कुठून आणलेत सगळ्या? घरून?
सोलापूर नगर.
सोलापूर.
हम्म, वारकऱ्याला काय कमी नाही.
हो
हे खावा, मस्त आहे, छान आहे. तिकडे बघा, व्हिडिओ काढायला.
हो ना, तुमच्या सगळ्यांसोबत जरा छान वाटतं.
हा मग
आम्हाला पण लय वाटतं यायचं, जमतच नाही, जमतच नाही म्हणलं यायला.
हा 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 असं म्हणताय.
घरी बसूनच म्हणतंय, वाटतंय लय पाऊस आहे, लय वादळ आहे, कसं जायचं. तुमची कमाल आहे की खरंच काही असलं तर. किती वर्षापासून येतात?
आम्ही चौदा ते पंधरा वर्ष झालं वारी करतो.
एवढ्या वर्षापासून कंटिन्यू?
हा, आणि हे आपल्या वारीला सतरावं वर्ष आहे नरसे भजनी मंडळांना.
अच्छा
हा, मग हे कसं झालं, थोडं थोडं हळूहळू सामील होऊन आता चारशे ते पाचशे लोकांची दिंडी आहे.
अच्छा, इतके जण वाढले तुमचे दिंडीचे.
हा, एवढे वाढल्यात.
माईक पकडा.
बोला.
मग आता मुलं बाळा काय म्हणतात घरी?
मुलं बाळ म्हणतात आता तुमचं वय आहे तोपर्यंत वारी करून घ्या. वय झालं साठी हातात आली काठी, हो नाकमुखाची झाली शिरंगापती, सगळे करते हाडाहाड, तेव्हा वारी जमत नाही.
पाठवतात वारीला. हम्म. हो,
शरीर संपदा चांगल्या तोपर्यंत वारी जमते. हो शरीर संपदा चांगली आहे तोपर्यंत वारी जमते, पुन्हा नाही.
बरोबर आहे. पुन्हा नाही.
शेजारीन म्हणते चालत नाही, तिला घेऊ नको.
हा <laughs>
हा हा तिनं लवकर आवरत नाही, घेऊ नको.
हा, अच्छा.
हम्म.
मग तुम्ही निघता कधी? कशी तयारी करता बरं वारीला यायची?
आम्ही बघा वारीला यायचं म्हणलं की आम्हाला आठ ते दहा दिवस पहिली तयारी करावी लागते.
हम्म.
काय कापड असेल, हातरा पांघरायचं असेल, वळकटे असतील, शेजाऱ्यांना तयार करायचं असेल, तो येत नसेल तर त्याला आनंद सांगावं लागतं.
हम्म. हा.
बाबा ह्याच देही हेच डोळा पाही मुक्तीचा सोहळा, ह्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये तू एक वेळा डोळ्यांनी बघ. दिले हात पाय कान इंद्रिया, बोला मुख बोलाया वचन.
सोहळा काय? हो.
आपण सगळं आपण स्वतः स्वतःला आवरतो तोपर्यंत वारी चांगली घडते.
हो.
एकदा काठी हातात आली ना तर मग मग ते गावाला थांबावं लागतं.
बरोबर आहे.
हा नंतर होत नाही.
होत नाही नंतर मग. चांगलं आहे तोपर्यंतच वारी करून घ्यायची, कारण नंतर काय शक्य आहे, कोणत्या जन्मात आपण वारीला येऊत, है ना?
हा हा हे जलम पुन्हा नाहीये.
ये जन्म पुरा नाही.
कोटी कोटी येऊनी चौऱ्याऐंशी लक्ष फेरा, तेव्हा मानव देहाचा लागे वारा.
हा. हो.
पुन्हा कुणाच्या ओळखी कुठं नाहीत. कोण राजाच्या घरी असेल, कोण इंजिनियरच्या घरी असेल, ते मागच्या काळात, पण ते ओळखी आता नाही त्या.
मागच्या काळात. नाही नाही नाही.
म्हणून इंद्रिया चांगल्या तर तीर्थयात्रा इंद्रायणीची आंघोळ मिळते, स्नान मिळतं.
हो.
वीस बावीस दिवस जल मजल जल मजल मुक्काम करीत हे वारकरी पंढरपूरला पोचतात, विठुरायाच्या नगरीमध्ये.
हो.
आणि काय ह्या वारकऱ्याची कष्टाची वारी आहे एवढी, हे त्या वारकऱ्यांनाच माहिती आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पहाटे तीनला उठावं लागतं, शिट्टी मारली की तयार व्हावं लागतं, वेळेच्या वेळेला भोजन मिळतं, वाट चालामध्ये आळस येत नाही, शीन गेला भाग गेला अवघा आनंद झाला.
हा. हा. हा.
ह्याच्यामध्ये आनंदाच्या भारामध्ये आपण जाऊ शकतो.
बरोबर आहे, सगळ्यांच्या सोबत.
घरची घरची आठवण येत नाही.
अच्छा.
आलं का लक्षामध्ये?
मग एवढ्या गर्दीचा काही त्रास काहीच होत नाही?
म्हणून गर्दीचा त्रास काही होत नाही. सगळं करता करविता परमेश्वर परमात्मा माऊली सगळं करून घेते.
हो, छान छान.
कुठलंही दुःख देत नाही, वाटणी काटा मोडत नाही.
हा.
एवढे फार मोठं गवत आहेत. आता आम्ही जर ह्या बिल्डिंग मधून बाहेर पडलो तर आमच्याकडे गुडघ्या एवढं गवत असेल तर त्यात वारकरी आनंदाने झोपतात.
हा. बरोबर आहे.
हा जिथं ठेविले आनंद तैसे राहावे, जसं असेल तसं.
जिथे असेल तिथे ठेवले तसे राहावे.
आता ह्या बिल्डिंग मध्ये कसं आहे, सगळे स्वच्छता एक नंबर, मग बरं वाटतं.
खूप छान. हो.
आता रस्त्याने जर आपण चालालो तर रोडच्या कडेने चारा किती असतो गाई म्हशीचा, त्या चारा त्या चाऱ्यामध्ये आपल्याला मुक्काम करावं लागतं.
हा. हो.
पण कधी सर्प निघत नाही, काटा मोडत नाही, त्रास होत नाही.
बरोबर आहे. सगळं विठ्ठल अ, हे करतो आपल्याला.
वाटणे माऊलीच्या वाटणे सगळ्या सुविधा चांगल्या आहेत, डॉक्टर लोक आहेत, सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतात.
हा.
सगळं व्यवस्थितपणाने घडतं आनंदाने.
सगळं व्यवस्थितपणे दान धर्म करतात.
हो.
ज्याला घ्यायचा ते ते बरेच काय म्हणजे असे वारीसाठी येणारे बी असतात, काय त्यांच्यासाठी आलेले असतात.
हो.
मग ही वारी म्हणजे एवढी कष्टाची आहे ना.
बरोबर आहे, बरोबर.
आता आम्ही बारा महिने वारकरी, महिन्याचे वारकरी आहेत पंढरपूरचे.
हा. अच्छा.
पण सकाळी गेलं ना पंढरपूरला, दुपारी घरी, आणि संध्याकाळची म्हशीची धार काढावं लागते ना, मग ते म्हशीच्या धार काढायला घरीच यावं लागतं, पंढरपुरात मुक्काम चालत नाही.
हम्म. हा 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 हा.
मग हे माऊलीचं कसं आहे, तुम्ही जर आई म्हणून जर लिकीच्या गावाला गेलो तरी तुम्ही दोन दिवस राहू शकत नाही, तुमच्या संसाराच्या वडीनं जाता.
बरोबर आहे. हा. हा. हो.
पण इथं तसं नाही, एकदा सामील झालं बावीस दिवस एकच नंबर आनंद आहे.
हम्म. हम्म. हा. अच्छा.
किती कमवलं ह्याला महत्व नाही, शरीर संपदा चांगल्या तर तीर्थयात्रा करून घ्यायचं, हे आमचं वारकऱ्याचा निश्चय आहे.
हो. खूप छान.